बदलापूरच्या घटनेतला आरोपी अक्षय शिंदेचं एन्काउंटर झालं. हे एन्काउंटर झाल्यानंतर जेव्हा प्रकरण उच्च न्यायालयामध्ये गेलं, परंतु उच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे हे एन्काउंटर नव्हे. मग हे एन्काउंटर नव्हे तर नेमकं काय आहे, नेमकी न्यायालयानं काय बाजू मांडली किंवा न्यायालयानं काय प्रश्न विचारले आहेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्याला माहीतच आहे, महिन्याभराखाली बदलापूरची घटना घडली. बदलापूर येथील एका शाळेमध्ये एका चिमुरडीवर अत्याचार झाला आणि त्या अत्याचारानंतर अवघा महाराष्ट्र पेटून उठला. याच्यामध्ये विरोधी पक्षाने देखील मोर्चे काढले आणि मोर्चामध्ये मागणी करण्यात आली की या अक्षय शिंदे नावाच्या आरोपीला जाहीर फाशी द्या, कारण त्यांनी जे केलेला अत्याचार आहे ते खरं तर माणुसकीला आणि काळीमा फासणारी घटना आहे. आणि या घटनेनंतर महाराष्ट्र पेटलेला असताना या प्रकरणामध्ये हे प्रकरण ताजं असतानाच त्याला जेव्हा एका न्यायालयातून दुसरीकडे हलवण्यात येत होते, जेलमधून त्याला हलवण्यात येत होते, अशा प्रसंगी त्याचा एन्काउंटर झाला आणि एन्काउंटर झाल्यानंतर हे प्रकरण उच्च न्यायालयात गेलं आणि उच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाने सांगितलं की हे एन्काउंटर याला म्हणता येत नाही किंवा एन्काउंटर नाही. मग हे एन्काउंटर नाही असं का म्हणता येत नाही? आणि नेमकं हे एन्काउंटर झाल्यानंतर आपण पाहतोय ज्या सोशल मीडियावरती प्रतिक्रिया आलेल्या होत्या, ज्या प्रतिक्रियांचा जर विचार करायला गेलं तर सर्वांचं असं म्हणणं होतं की हे एन्काउंटर झालं ते चांगलंच झालं, कारण त्यांनी जो काही अत्याचार केलेला होता, त्यांनी जे काही अन्याय अत्याचार केलेला होता त्या चिमुरडीवर, ते खरं तर माणुसकीला काळीमा फासणारं होतं आणि माणसांना खऱ्या अर्थानं लाजवणारं होतं. आणि मग असं असं जेव्हा अक्षय अशा या अक्षय शिंदे नावाच्या आरोपीचा एन्काउंटर झाला, परंतु आपण एक बाजू लक्षात घेतली पाहिजे की अक्षय शिंदेचं एन्काउंटर झालं खरं, परंतु हा मुख्य आरोपी होता, परंतु त्या शाळेमध्ये अजून काही घटना घडत होत्या का? अनेक पत्रकारांनी अनेकांनी जेव्हा याच्यावर रिसर्च केल्यानंतर माहिती घेतल्यानंतर अनेकांनी आपल्या माहितीच्या स्रोतात सांगितलेलं आहे की त्या शाळेमधून अनेक अत्याचार होत होते किंवा त्याच्या व्हिडिओ क्लिप बनत होत्या आणि या व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून जे असली चित्रण व्हायचं ते असली चित्रण देखील मार्केटमध्ये जात होतं, असा देखील आरोप अनेक सोशल मीडियावरती आणि अनेक वाहिन्यांनी केलेला आहे. आणि मग हा आरोप जर खरा असेल तर एकट्या अक्षय शिंदेचा एन्काउंटर करून चालणार नाही, तर अक्षय शिंदे वाचला असता तर कदाचित त्याच्या पाठीमागे किती अजून मोठे मोठे मासे आहेत ते देखील गळाला लागले असते, परंतु असं नाही झालं आणि त्याचं एन्काउंटर झालं. आणि खरं तर हे एन्काउंटर झाल्यानंतर मात्र अक्षय शिंदेच्या या केसमध्ये हे प्रकरण दबते की काय अशी शंका सर्वसामान्य माणसाला येत आहे. आणि मग अशा प्रसंगी न्यायालयाने नेमके काय ठपके ठेवलेले आहेत, न्यायालयाने नेमकी काय बाजू मांडलेली आहे, न्यायालय नेमकं काय म्हणत आहे, तर न्यायालयाचं असं म्हणणं आहे की न्यायालयाने एकूण पाच प्रश्न विचारलेले आहेत. त्या पाच प्रश्नांपैकी सर्वात महत्त्वाचं म्हणजे न्यायालय म्हणतं की आरोपीच्या डोक्याला गोळी कशी लागली. आता आरोपीच्या डोक्याला गोळी लागली कशी, जेव्हा अधिकारी म्हणतात की आम्ही स्वतःचा बचाव करण्यासाठी आम्ही त्याच्यावर त्याला त्याचं एन्काउंटर केलं, असं जेव्हा अधिकारी म्हणत असतील, परंतु न्यायालय म्हणतं आरोपीच्या डोक्याला गोळी कशी लागली किंवा पायावर गोळी का झाडली नाही. जर तुम्हाला एन्काउंटरच करायचं होतं तर नियमानुसार आपण पायावर गोळी झाडायला पाहिजे होती, परंतु तिच्या डोक्यात गोळ्या कशा लागल्या, डोक्यात गोळी कोणी झाडली, का झाडली, कशी झाडली, असा प्रश्न न्यायालयाने विचारलाय. न्यायालय पुढे असं म्हणते की शिंदे याला शिंदे यांना पिस्तूल चालवण्याचा पूर्वानुभव होता का, आणि मग हा पूर्वानुभव होता तर मग अशा प्रकारचं एन्काउंटर का झालं. आणि त्यानंतर न्यायालय विचारतं गंभीर गुन्ह्यातील आरोपीला, जेव्हा एखादा गंभीर गुन्हा आरोपीने केला असेल, अशा गंभीर गुन्ह्यातील आरोपीला पोलीस बंदोबस्तात नेले जात असताना सुद्धा पोलीस निष्काळजीपणे का वागले? खरं तर ह्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला खरं संशयाच्या घेऱ्यामध्ये नेऊन सोडणारी आहेत. पोलीस प्रशासनावर संशय येण्यासारखी उत्तर आहेत. जर एवढा मोठा गंभीर गुन्ह्यातला आरोपी आहे, नियमानुसार अशा गंभीर गुन्ह्यातल्या आरोपीला घेऊन जात असताना त्याला पण पोलीस बंदोबस्त असतो आणि अशा प्रसंगी एवढा निष्काळजीपणा खरं तर पोलीसवाल्यांनी किंवा पोलीस प्रशासनाने का केला, असा ठपका देखील, असा प्रश्न देखील उच्च न्यायालयानं विचारलेला आहे. न्यायालय पुढे असं म्हणतं की आरोपीला तीन गोळ्या झाडल्या, आरोपीने तीन गोळ्या झाडल्या आणि त्यातील एक जी गोळी आहे ती पोलिसाच्या पायाला लागली आणि मग पोलिसाच्या पायाला ती गोळी लागल्यानंतर लागली असेल तर अन्य गोळ्यांचं काय झालं? हा साधा प्रश्न आहे. जर आरोपीनं तीन गोळ्या झाडल्या असतील, त्यातली एक गोळी जर त्या अधिकाऱ्याच्या पायाला लागलेली असेल तर बाकींच्या गोळ्यांचं काय, बाकी गोळ्या गेल्या कुठे, असा प्रश्न देखील न्यायालयाने विचारलेला आहे. म्हणजे पोलिसावर संशय नाही. न्यायालय पुढे काय म्हणतं की आमचा पोलिसावर संशय नाही, पण डोक्यात गोळ्या घातल्यामुळे याला एन्काउंटर म्हणता येत नाही. एन्काउंटर कसं असतं तर एन्काउंटर करत असताना किंवा एखाद्या आरोपीला आरोपीपासून स्वतःला वाचवत असताना त्या आरोपीला ठार न मारता त्याला त्याच्या कमरेच्या खाली अर्थात पायावर गोळ्या घालण्याची आपल्याकडं खरं तर नियमावली आहे. आणि मग असं एन्काउंटर त्याला म्हणता येत नाही. आपण डोक्यात गोळी घातली, स्वतःचा बचाव करण्यासाठी पोलीस प्रशासन म्हणतं की आम्ही आमचा बचाव करण्यासाठी हे खरं तर एन्काउंटर केलं, परंतु न्यायालय म्हणतं की आमचा संशय पोलिसावर नाही, परंतु ज्या पद्धतीने डोक्यात गोळ्या घातल्या आहेत याला एन्काउंटर म्हणता येत नाही, असा ठपका उच्च न्यायालयाने ठेवलेला आहे. मग आता ह्या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर प्रश्न उरतो की पुढे या घटनेचं काय होणार, किंवा हा आरोपी गेल्यानंतर हा तर मुख्य आरोपी होता, परंतु याच्या पाठीमागे अजून काही आरोपी आहेत, त्या आरोपींचं काय करायचं, त्याचा निकाल न्यायालय अर्थात त्याचा निकाल शासन किंवा एकूणच ही यंत्रणा घेणार आहे का, त्याचा शोध घेणार आहे का, हा प्रश्न मात्र सोशल मीडियावरती सर्वसामान्य माणसाला पडलेला दिसून येतो. खरं तर पाहायला गेलं Akshay Shinde हा फक्त एक प्यादा आहे, याच्या पाठीमागे अनेक मोठे मोठे मासे आहेत, पण हे मोठे मासे गळाला लागू नये म्हणून की काय असं झालंय का, अशी देखील लोक विचारणा करत आहेत. आणि मग असं जेव्हा आपण विचार करतो किंवा आपण जेव्हा अशी भूमिका मांडतो की त्याच्या पाठीमागे असणाऱ्या माशांचं किंवा काही लोकांनी ज्या पद्धतीने माहिती काढलेली आहे की त्या संस्थेमध्ये जे संस्था चालक असतील, तिथले शिक्षक असतील किंवा बाकीचं जे काही त्यांचं जे काही यंत्रणा आहे, जे काही आरोपी आहेत, ते आरोपी मात्र अद्याप फरार आहेत, ते आजही पोलिसांच्या हाताला लागलेले नाहीत. आणि मग ते आरोपी पोलिसांच्या हाताला लागलेले नाहीत, त्या ठिकाणी असे अनेक कांड चाललेले होते असा देखील आरोप लोकांचा आहे. आणि मग ह्या सगळ्या भूमिकेनंतर तेवढंच नाही तर ज्या दिवशी हा मोर्चा निघतो, ज्या दिवशी एफ आय आर दाखल होतो, त्याच्या दुसऱ्या दिवशी दुसरा एक एफ आय आर दाखल होतो की त्या शाळेतली एक मुलगी बेपत्ता होते. म्हणजे हे असा जे काही हा प्रकार सुरू आहे हा प्रकार वाटते तितका सोपा नाही. आणि म्हणून अशा प्रकारामध्ये खरं तर हे एन्काउंटर झाल्यानंतर हा विषय इथेच थांबतो की काय ही भीती वाटत आहे. आणि म्हणून उच्च न्यायालयाने जे काही मत मांडलेलं आहे की आमचा संशय पोलिसांवर नाही, पण ज्या पद्धतीने डोक्यात गोळ्या घातल्या त्याच्यावरून लक्षात येतं की याला एन्काउंटर म्हणता येत नाही. एकूणच काय तर हे एन्काउंटर नव्हे असं स्पष्ट मत उच्च न्यायालयाने व्यक्त केलंय. परंतु हे पाहण्यासारखं असणार आहे की या पाठीमागचे जे काही मोठे मोठे मासे आहेत ते गळाला लागतील का, आणि या चिमुरडीवरला अत्याचार जो आहे किंवा इतर किती चिमुरड्याला बळी पडल्यात याचा देखील शोध घेण्यासारखा असणार आहे. आणि येत्या काळामध्ये या केसचं काय होईल, अक्षय शिंदेच्या नंतर ही केस इथेच थांबल का, ही देखील भीती लोकांना वाटत आहे. धन्यवाद.